मला डोकं काऊन भनभन करून राहिलं. ओ my, ओय ओय, मी कुठे हाव? पिंकी, पिंकी वो, मंग्या, मी कुठे हाव? पिंकी, ओ my बाई, पिंकी, ये बाई, मी पिंकी, पिंकी.
काय झालं? काऊन एवढ्या कल्ला करून राहिल्या? उठा ना, लय झोपल्या असतं.
अहो अहो पिंकी, तुला माहित नाही, तू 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 रात्री निजली होती. दोन दोन चुडेनी आलत्या, भूती भूतनी भूतनी. मी किती आवाज दिले तुले, मला नेऊन राहिलत्या, मला चिचीवर उलटा टांगतो. पिंकी, किती आवाज दिले माय, मंग्या बी नाही आला, मंग्याचा बाप बी नाही आला, समजे जण निजले सासरे बंगल्यात, मला एकटीला दारात टाकलं. तुला माहित नाही?
हे, काय आता कायचे काही स्वप्न पाहता आणि तसेच सकाळी लहान लेकरासारखे कल्ला करता. कोणत्या भूतीन, कोणत्या चोळीनी, कोणत्या जगात राहून राहिले? पेता का चहा? मामाजी घरी यायच्या पहिले पेसान तर प्या, देतो आणून पटकन. अजून ते मामाजी आले का अजून एक देते. सांगा, आणू का लवकर? तोंड गिन धुवा जरसं. ते काही भेतासारखं स्वप्न पाहता, मग तुम्हाला भूतच दिसतात रात्री. तशी तुझ्या मनात भूतच आहेत ना, तुला भूतीने दिसतील, चुळेने दिसतील, तर कोणत्या अप्सरा दिसणार आहेत? पेता का चहा? पेत संत आणतो. मला केलताच नाही त्याने मस्त.
चार होते पिंकी, तुला माहित नाही, त्याची शपथ, शपथ पिंकी, तुझी शपथ.
अ बाई, माया शपथा नका घालू. तसंच तर तुमच्या नशिबी आली मी तर अर्ध आयुष्य कमी झालं मला. अजून खोट्या शपथा घालून का पुरा आयुष्य गमावता का मला? माया नका शपथा घालू.
तुला तुला खरं खरं सांगतो ना, तुला नाही माहित, माय मावा कानात आवाज घुमून राहिला. दोघी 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 जणी आत्या. हो पिंके, तू शपथ सांगतो पिंके, कुठे नको म्हणू. हे पाय, तर सासऱ्याला सांग, मला काही करा, कसंही करा, मला फक्त घरात राहू द्या. एका कोपऱ्यात बसतो बरं मी राती राती दारात, मी दारात नाही बसत पिंकी. तुला नाही माहित, कशी कशी वाचली मी. मग दोघी दोघी चुडेले होते.
काय आत्या बाई, तुम्ही बी ना खरंच ना, ते निधी पुरली तुमच्यापेक्षा. भूताचे पिक्चर पाहते तरी चांगली झोपते. प्या लवकर चहा, धुवा तोंड, मामाजी याचा टाइम झाला.
कुठे गेले, कुठे गेला तो सासरा? हा, मला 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 रातभर दारात काढून देते आणि स्वतः मोठ्या गावा हिंडते. कुठे कुठे कुठे? पिंकी, तुला हात जोडतो, हे पाय पिंकी, एवढं मन बघतो, एक बारी मला घरात गेला. पिंकी, तुला नाही माहीत, खरंच खरंच होते हा, खरं दोन दोन होते पिंकी. किती आवाज दिले बाय, किती आवाज दिले, कोणी नाही आलं बाय, एकलीच होती हो बाय मी त्याच्या तावडीत.
हो का? काय म्हणत त्या?
मी मी तुला खरं सांगतो, तू हशावर डू नको पिंकी, लय बितली मला वर रात्री, तुला माहित नाही, कशी कशी वाचली मी. मा पोरगा कुठे? मा पोरग मावर विश्वास ठेवते. तू काय व, तू कालची आली, तुला काय माहित दया येईल. कुठे गेला मा मंग्या? कुठे मंग्या बाबू रे?
हा, तुमचा बाबू गेला तिकडे.
कुठे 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 गेला?
कुठे नाही गेला, गेला मित्राच्या लग्नाले. तुम्हाला तर सांगून गेले का? तुम्ही भानावर नव्हते का? काल सकाळी सांगितलं नाही का तुम्हाला? तुम्ही बी ना कुकडे बडबड करत राहता. प्या, मला चहा तुमच्या थंड होऊन राहिला. आणतो त्यातला अर्धा कप, प्या मग.
<laughs> लय मजा आली गड्या. मी आता सगळा ड्रामा पाहिला आते बाई. आज रात्री तर अजून येतीन चुळेनी तुम्हाला कोंडायले. हा, एकोन एक बदला घेतो चांगला. हा, अशा कमी राहता नाही तुम्ही मला लढवलं. आता साजऱ्या भूतींनी येऊन गोसतीन तर मग समजीन तुम्हाला. लय मजा आली गड्या. <laughs> सांगा लागेल मले शांता काकूला जाऊन की चांगली फाटली माझ्या सासूची, अजून जराशी फाटा.
मी तर सांगतो, तुले नाही माहीत. माय, आपल्या गावात चुडेनी आहेत. आज लोक मी विश्वास नाही ठेवला. पिंके, तू खोटं नको मानू, एकटी दुकटी बाहेर नको निघू जू माय बाई.
आ, मला माग माग आज माझी सासू येऊन राहिली. बापा रे, आज लोक तर मला वाटा सांगा, सासूच्या दोन पायला मागं राहिले पाहिजे, सासूच्या पुढे पुढे नाही केलं पाहिजे. आज तुम्ही मला माग माग येऊन राहिले. <laughs> काय बाई, दिवस एवढ्या लवकर पालटतात हे तुम्ही आजच पाहिलं. चला तिथपर्यंत, दारापर्यंत.
अहो नाही ना, तुले नाही माहीत. तर माय खरंच होत्या ना, माय दोघी जणी होत्या ना. मले धरू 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 आपटत जायत. मले म्हणत चिचीवर जा, आत्मा पाहिजे आत्मा, असं म्हणत पिंकी. शपथ खरी सांगतो मी, देवाची शपथ कराल त्या.
एक सांगू का आते बाई, हे कर्माचेच फळ असतात. आपले कर्म आपल्या पुढे येतात म्हणतात की नाही, ते असंच. आयुष्यभर मनात कधी चांगला विचार केला नाही, कोणाविषयी चांगलं बोलल्या नाही, कोणाला चांगलं काही सांगितलं नाही, काही चांगलं तुम्ही काय चांगलं पाहिलं सांगा बरं? ऐकता ते बी भांडणं कोणाची, पाहता ते बी कलश. हा, मग तुमच्या नशिबी चांगलं येईन कसं काय? हा, इंद्राघरच्या अप्सरा कशा येतील तुमच्या पुढे रात्री? चुळेनीच येतील ना चिचीवरच्या. आपल्या मनात जे असते ते आपल्या पुढे येते.
अहो नाही ना, मले काय शिकवतो तू? तुले काय माहित आहे? तू साजरी घरात होती. माय, रातभर मी त्याच्या तावडीत होती पिंके, तुले माहित नाही. किती माहित आहे ना, मला धरू धरू आपटलं. माय बाई वो, बाला भले बाई, मी आता म्हणलं आता मला आयुष्य दिसते की नाही. मले म्हणा चिचीवर जा, आत्मा पाहिजे पिंकी. मी त्याला म्हणलं माझा पैसा आहे, मी पैसा देतो. किती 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 कुरकुर हसून बिचारी. माय माय माय, माझ्या अंगाचं पाणी पाणी झालतं.
<laughs> हा ते बाई, गोष्टी लय चांगल्या आहेत बिचारा. पण नाही, हा दुपारी सांगा मला दुपारी. आज ना लय कामं राहिले. एक तर ना मला सकाळी जागच नाही आला बिचारा मले. उशिरा जो उठल्या ज्यानं माझे कामही राहिले. हे बा, जेवण खावणं करा. आता तुम्हाला कुठे जेवा लागते? <laughs> रात्रीचा भात आहे उरलेला, तो देईन तुम्हाला. हा, ते मामाजीनं म्हटलं तो, नाही तर मग म्हणसान सुनीनं दिलंच नाही. मी काय बापा द्यायला तयार आ. तुमच्याच तर नाही आहे. मामाजीला विचारा पहिले तुम्ही, मग मी तुम्हाला गरम गरम पोळी देतो. आज म्हटलं पराठे करतो, मेथी घेतली काल, दोन गड्डे मेथी आणली येईन मळ्यातून, तर लागतात का पराठे खा सांगा, एखादा देईन म्हटलं. आता मला मन मोठा आहे म्हणून, मोठ्या मनाची सून भेटली तुम्हाला म्हणून. तुमच्यासारखी कोत्या मनाची असते तर दिले नसते तुम्ही.
ह्या गोष्टी बी मले ना दुपारून सांग जा. हा, लय मजा आहेत. काय हो, काय काय म्हणत हो अजून त्या?
तुले मजा वाटते? तुले काय ज्याच्यावर बीतते त्याला कळते. तुले काय माय बाई, तुझं मला घोटभर चहा दे व. मला जरा बरं वाटेल.
<laughs> आज तर मला लय बरं वाटून राहिलं आते बाई तुम्हाला असं पाहून. आ लहान सतावलं, लहान सतावलं मले. शिंगलवर चहा करून द्याले माया खानदान उदळ घेत जा. आज कशी व मेंढीची मावस बहीण झाली, घोटभर चहा दे म्हणते मले. आ नाही तर हा चहा द्यायले उशीर झाला तर तुझी माय येते का, तो बाप येते का चहा शिजवेले? याच्याशिवाय बोलणं नशी आते बाई. आज कसं बरं उठावून या चालू आहे. आ? उठ आला का पहाड की नीचे? पाय जा बाई, काही सांगता येत नाही बाई. बाई बाई, आज तर माय अमावस्या आहे का पौर्णिमा आहे हो? अमावस्या आहे वाटतं बाई, कॅलेंडर तर काही पाहिलं नाही म्या. तशी बी संध्याकाळचे बाई भूत कुत्रे लय इलायतात बाई, कुत्रे दिसतात म्हणतात भूत, म्हणून ते इलायतात. आपल्याला काही माहित नाही बाई व. आपण काय ऐकलेल्या गोष्टी. पण बाई पाय जा बाई, काल संध्याकाळचे लयच कुत्रे इलायले होते. आज लक्ष ठेव जा, कुत्रे गित्रे इलायले तर जरसे घराच्या अंग ये जा.
तू मला भेव दाखवतो का तुम्हाला? तू का मला काय समजतो तू? थांब ना, एवढी पुढे पुढे काय चालली हो, येऊ दे ना.
<laughs> आता जर तुम्ही त्या भूतीतले गेले की संध्याकाळी डबल येऊ मा घरी. जरा शेकीचं पाणी काढ जरासं लय वय वय करत. चल चल, चला चला, तर तुम्हाला नाही, मी तसंच म्हणून राहिली, गाणं म्हणून राहिली गाणं. चला बाई, भूताचं काय सांगता नसते, नावराशी असते म्हणतात आते बाई ते. मग नावराशी उतरते. मग आमच्या गावात एक बाई होती, अशीच होती आगाव, एक नंबर, एका संग ढंगाचं पटे ना तिचं. सुनील तर लय त्रास दिला बाई तिनं. बाई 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 बाई, एक बाई अशीच होती ना, म्हणजे काय झालं तुम्हाला सांगतो आता बाई. एक बाई मरेल होती आणि तिच्या बी सासून तिले तरात दिलता, तिच्या पैसे मेलती. आणि ते बाई मग आली वापस आणि जे जे बाई धरलं तिच्या सासूले, काय सांगू बाई व.
तुला कुठे त्रास देतो मी? माई सुनीत मला लय जीव आहे. पिंकी, तुला समजत नाही. मला लय जीव तोल्यात, ते मग येत नाही माझा जीव, तेवढा थोल्यात जीव आहे. मी तुला त्रास देत नाही, उलट काही त्रास देत नाही माय बाई. पिंकी, अति बसू का हो मी?
आ काय दिवस आला बाई खरंच. आज लोक मले कुठे बसू कुठे नाही हे सांगणारी बाई आज मले विचारते अति बसू का? <laughs> नाही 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 नाही, नशीब लयच लवकर फळ पडलं बाई. पण मला मनाला पटतही नाही खरं सांगतो. किती झालं तरी सासू येते मली, जाऊ दे, मला पहिले तिचाच अधिकार आहे बापा या घरावर, किती आपण म्हटलं तरी. एका मनाले दया येते आणि दुसरं मन मला गुदगुलाही करते, गुदगुदू हसते मनातल्या मनात. हे दोन मनाचे मला मनातल्या मनातच भांडणं चालू आहे. आता मी कसं करू हे मलाही समजत नाही. <laughs> हो, बसा ना. आता काय माय, तुमचंच घर आहे, तुम्हीच तर बांधलं. आम्ही काय माय आयत्या पिठावर रेगोटा ओढणारे. पण आजची परिस्थिती बाई खरंच झाली बाई आते बाई. हा, तुम्ही म्हणता तशी मालदाराचे झाले हाल आणि भांडे कुत्रे झाले लाल, नाही?
अहो नाही हो पिंके, असं काही म्हणलं का हो म्या तुले? तू तर माई माई एकुलती एक सून, लय लाडाची आहेस माय. तू सून मागून पहिले तर माई भाशी होयस.
आत्या, <laughs> आता तुम्हाला हे आठवते? बाई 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 बाई, मी आता म्हटलं आत्याला आठवतच नाही का की मी आत्याची भाची हो म्हणून. तुम्हाला आठवण आहे ना? आ बाई, मला वाटे आत्या विसरलीच का मी आत्याची भाशी हो म्हणून.
कशी आहेस हो पिंके? मी काय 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 एवढी का तुझी वैरीन हो का माय? आ? किती झालं तरी माय तुला बापाचं मारोगत एकच. आ? मला तो दया येणार नाही का? अ, मला दया करेल काय माय बाई, मला तोल्यात लय जीव आहे ना माय. तुला काय सांगू पिंके, तुला उलसाक जरी अंग गरम झालं, ताप आला ना बाय, विचार नाही तर नवऱ्याले किती खेप म्हणतो म्हणताले की बाबू पहिले तिला दवाखान्यात ने, काही गोळी गिळी दे. मग फक्त माय मला चपडेपणा येत नाही म्हणून मी काही चपडेपणा करत नाही. तुला वाटते की आपली सासू लय दुगळ आहे. नाही व माय, मला लय जीव आहे तोल्यात.
<laughs> ती कहाणी पटली वाटते कडे माझ्या सासूले की सुनीले तरास दिला की सुनीचा भूत येते म्हणून झोंबायले.
ते कोणत्या गावची गोष्ट होती हो पिंकी? ते नाही त्या मग सांगलं ते माय, सुनीले असं त्रास कसा काय देतात तो लोक? हा, सुनाईला त्रास द्यावा का माय? आपल्या घरची लक्ष्मी असते ते. हा, ते का माय मागं लागून आली का? आपल्या पोरासंग लग्न करून आली ना माय बाई, कशा बाया राहतात हो? सुनाईला त्रास देतात. कोण्या गावची गोष्ट होती हो पिंकी ते?
ते ना, ते पेपरात वाचलं होतं. मला गावाचं नाव नाही आठवून राहिलं. बार्शी टाकळी तालुक्यातलं होतं बाई गाव. काय सांगा, पेपरात होतं, नेमकं कुठचं होतं काय सांगा, मला नाही आठवत. कोणतं हो असं वाटते बाई मला. पण ती गोष्ट खरी होती आते बाई. मग किती मोठे पत्रकार गेलते का ती. भूत नाही दिसला, ती झोंबेल सासूच दिसली. अशी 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 केलती माय, झिट्या कशा तो काय कसं उलटी टांगली होती चिचेच्या झाडाले. मग तुम्हाला म्हणून सांगतो, आज लोकांचा विषय नाही निघाला म्हणून. बेकार काम आहे भूतायचं काम, लय बेकार बापा. बापा नादी नाही लागा बापा, भूता म्हणतात तसंच करा का मग बेकार असते बापा ते. त्याचं त्याचं ना आपलं काही एक हे थोडी असते. छोटी बाई, आत्मा तो आत्मा. हा, कोणाचा कसा आणि कोणाचा कसा. <laughs> मी पिंकी, तुमची सून. सून माझ्या पहिले भाची. काय माय आते बाई, आता तर तुम्हाला याद आलती की मी तुमची भाशी हो, सून हो, लाडकी सून हो ना मी तुमची. आता त्याचा विचारता कोण होय? काय करा माय, तुम्हाला कोण वाटली मी?
हो माय बाई, हे पिंकी नोय, हे पिंकी नोय. आता बाई, आता आता थांबा ना, चहा तर प्या. सांग बाई, कशा आत्या, मी पिंकी आहो ना. मला नाही पाहिजे चहा, मी इकडेच बसतो. हो माय बाई, हो, हो, कसं हो माय बाई, आज लोक ऐकलं होतं रात्री भूतीने जरा दिवसा आल्या. मामा काही करू नये पिंकी. मंगेल फोन लावा, मंगेल फोन लावा. तू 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 लावू नको माय, तू कोण व्हायचं कोण नव्हे. <laughs> आज लय आनंद झाला गड्या मला जीवनातला, जेवढा आनंदाचा दिवस कधीच निघाला नशी. पहिले बोले thank you म्हणायला जावं लागते इमली काकूले, श्रद्धा काकूले, की आयुष्यभर मी नाही करू शकली ते तुम्ही एका रातीत केलं. आहाहा. या बाईले असं भेलेलं आणि असं कमजोर मी आयुष्यात नाही पाहिलं, आज पाहिलं. मनाच्या आत मेले जराशी शांतता भेटली मला. मला बी आत्मा जरासा उळ उळ करून राहिला लेक. आत्या, चहा संग नाश्ता करता का थोडसा?
मला काही नाही पाहिजे मला. नक्की पिंकी नोय हे, हे पिंकी नोय, हे रातची चुडेलच होय. तशीच हसली हे, तशाच हसत जाते बी, तिचा आवाज मा कानात घुम येते. मला माहिती आहे पिंकी नोय, पिंकी नोय. मी होती बसतो, मी हिच्या जवळचं काहीच खात नाही, नाही तर हे मला चिचीवर नेऊन उलट टाकीन.